लिफ्टमध्ये उभं राहिल्यावर अचानक झटका बसतो का? लिफ्ट हलते म्हणजे धोका आहे का?
अरे, टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
नमस्कार, माझे नाव युवराज पाटील आहे आणि ऑल सिव्हिल एक्सप्रेसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण समजून घेणार आहोत लिफ्ट कधी कधी का हलते. याचे सहा मुख्य कारण आहेत आणि पाचवे कारण तरी खूप महत्त्वाचे आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लिफ्ट हलणे म्हणजे काय? जेव्हा आपण लिफ्टने प्रवास करतो तेव्हा कधी कधी कॅबिन हलतं, कंपन जाणवणं. कंपन जाणवणं म्हणजेच काय? व्हायब्रेशन जाणवणे की झटका बसणे, यालाच आपण लिफ्ट शेकिंग असेही म्हणतो.
क्यों हिला डाला ना?
लिफ्ट हलण्याचे मुख्य कारणे. पहिले कारण, गाईड रेलची अलाइनमेंट बरोबर नसणे. लिफ्ट दोन गाईड रेलवर चालते. जेव्हा ते व्यवस्थित फिट केलेले नसतात किंवा ते सरळ नसतात तेव्हा कॅबिन हलतो आणि हे अगदी कॉमन आहे. दुसरे कारण, रोलर किंवा स्लायडर खराब होणे. लिफ्ट रोलर गाईड्स किंवा स्लायडर शूज यावरती चालते. जेव्हा हे पार्ट झिजले असतील तर त्यावर घर्षण वाढतं आणि परिणाम काय, यावर तुम्हाला घर्षण जाणवेल आणि आवाज ऐकू येईल. तिसरे कारण, लोड जास्त होणे म्हणजेच काय, ओव्हरलोडिंग. लिफ्टची क्षमता ठरलेली असते, त्यापेक्षा जास्त वजन झाले की मोटार आणि केबल्सवर ताण येतो. तुम्ही कोणत्याही लिफ्टने जात असताना तुम्हाला एक बोर्ड दिसेल ज्यावरती मेन्शन केलेलं असेल की त्या लिफ्टची क्षमता किती आहे. आता तुम्ही इकडे स्क्रीनवरती बघू शकतात, हे आहे आमच्या बिल्डिंगच्या लिफ्टचा इंडिकेटर. याच्यावरती मेन्शन्ड आहे की या लिफ्टवरती आपण या लिफ्टमध्ये तेरा पर्सन्स येऊ शकतात, म्हणजेच eight eighty four K G वजन ही लिफ्ट घेऊ शकते. जेव्हाही एट एटी फोर के जीपेक्षा जास्त वजन होतं तेव्हा त्या लिफ्टमध्ये एक बजर वाजतं आणि ते एक प्रकारचं इंडिकेशन आहे की तुम्ही याहून जास्त वजन घेऊ नका लिफ्टमध्ये, आणि जोपर्यंत ते वजन कमी नाही होत तोपर्यंत ती लिफ्ट चालू होणार नाही. ही एक आता नवीन टेक्नॉलॉजी आहे जी सुरक्षतेच्या दृष्टिकोनाने खूप महत्त्वाची आहे आपल्यासाठी. चौथे कारण, वायर रोप किंवा केबल्सची समस्या. वायर रोप सैल, असमान ताणात किंवा झिजलेले असतील तर, तर कॅबिन स्टेबल राहत नाही. पाचवे कारण, इमारतीतील कंपन म्हणजेच बिल्डिंगमधले व्हायब्रेशन्स. जड वाहने, जनरेटर, पंप किंवा वारा या सगळ्या गोष्टीने इमारतीला हलकी कंपने येतात, तर याचे परिणाम काय हे लिफ्टमध्ये आपल्याला सर्वात जास्त जाणवतात. सहावे कारण, लिफ्टची योग्य देखभाल न करणे. नियमित सर्व्हिसिंग नसेल तर छोटे प्रॉब्लेमही खूप मोठे होतात. ही सर्वात मोठी चूक असते.
कधी काळजी घ्यावी? लिफ्ट खूप हलत असेल, मोठा आवाज येत असेल, दरवाजे नीट लागत नसतील, लिफ्ट अडखळत चालत असेल, लगेच मेंटेनन्स टीमला कळवा. तर याचे निष्कर्ष काय? लिफ्ट थोडी हलणे नेहमीच धोकादायक नसते, पण जर जास्त हलत असेल तर नक्की एक वॉर्निंग साईन असते. घर, इमारत, सिव्हिल इंजिनिअरिंग आणि अशीच बरीच गोष्टी सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी ऑल सिव्हिल एक्सप्रेसला फॉलो करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ महत्त्वाची वाटले असेल तर तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. भेटूया लवकरच. आपला विश्वासू युवराज पाटील.